दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Republican Party of India ए प्रणीत महार वतन हक्क सेवाभावी प्रतिष्ठानच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालय Nashik या ठिकाणी उपोषणकर्ते शशिकांत दरोळे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली होती. अखेर वर्षानुवर्ष कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या प्रशासनाला चार दिवसांच्या अन्नपाणी त्याग केल्यानंतर जाग आली आहे. खांजापूर गट क्रमांक सव्वीस या क्षेत्राची घडलेल्या सर्व प्रकाराची चौकशी करण्यासाठी विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी स्वतः घडलेल्या प्रकाराची माहिती घेऊन पत्र जिल्हाधिकारी यांना काढले आहे. सुरू असलेले आमरण उपोषण सोडवण्यासाठी विनंती करून लेखी पत्र देऊन उपोषण यशस्वीरित्या स्थगित करण्यात आले. दरम्यान आमरण उपोषणाचा चौथा दिवस असून महाराष्ट्रामध्ये महार वतन जमिनी हे बळकावण्याचे जे षडयंत्र प्रशासनाने सुरू केले आहे त्यामध्ये प्रशासनाच्या संगमताने लाखो करोडो रुपयांच्या जमिनी बिल्डरांनी तसेच कारखानदारांनी लाटण्याचा प्रकार सुरू आहे. या विरोधामध्ये आम्ही आवाज उठवलेला आहे. महार वतन जमिनी महार वतनदारांना, वतनदारांच्या वारसांना पुन्हा रिस्टोर करा या मागणीकरिता आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुद्धा आमरण उपोषण करण्यात आलंय. हा लढा कायमस्वरूपी सुरू राहणार. जोपर्यंत आमच्या वडिलोपार्जित जमिनी आम्हाला परत मिळत नाही, आमच्या पूर्वजांच्या कष्टाचा मोबदला म्हणून आम्हाला मिळालेला महार वतन जमिनी इनाम जमिनी आहेत या पुन्हा मिळाल्याच पाहिजे, याकरिता आम्ही प्राण जाईपर्यंत लढा देणार आहोत असे शशिकांत दारोळे यांनी सांगितले. या उपोषणाकरिता अनमोल सहकार्य व प्रोत्साहन करणारे Nashik ग्रामीण जिल्हाध्यक्ष विनोद भोसले, जळगाव जिल्हा अध्यक्ष अनिल महिराळे, उत्तर अहमदनगर महिला जिल्हा अध्यक्ष जया डोळस यांचे मनपूर्वक आभार उपोषणकर्ता तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे यांनी व्यक्त केले. Bhaskar Salve, Daksh news, Nashik road.